राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आज दिनांक 25 जुलै 2014. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. जागा वाटपावरून राजकारण तापले, काँग्रेस राष्ट्रवादीत खल उखल सुरू. बोगस बियाणाच्या 700 बॅग आल्या परत, कृषी केंद्रावर अद्यापही कारवाई नाही. नांदेड जिल्हा परिषदेत रिक्त पदाचा प्रश्न ऐरणीवर, क आणि ड वर्गातील कर्मचाऱ्यांची संख्या जास्त. नजरेतील ड्रीम सिटी नांदेडमध्ये पाहणार प्रभारी आयुक्त डॉक्टर निशिकांत देशपांडे यांचा नांदेड विकासासाठी आराखडा. 31 जुलै रोजी डीएड धारकांसाठी मानवाधिकाराचा मोर्चा. आता बातमीपत्र विस्ताराने. आज मुंबईमध्ये महायुतीची बैठक झाली. त्यात भाजपाने 15 जागा वाढीव मागितल्या असून याबाबत सेनेने देखील जास्त ताणले नसून दोन्ही पक्षात वाद झाले नाही असा काहीसा आविर्भाव दाखवला आहे. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीत मात्र चांगलीच खलउखल झाली असून राष्ट्रवादीला जास्तीत जास्त 130 जागा मिळतील असे सुनावले आहे. नसता राष्ट्रवादी स्वबळावर लढण्यास मोकळी आहे असे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटले असल्याने दोन्ही पक्षातील वाद पुन्हा वाढतात की काय असे वाटू लागले आहे. तर दुसऱ्या बाजूने भाजपा सेनेची दुसरी बैठक येत्या 28 तारखेला होणार आहे. त्यात सर्व घटक पक्षांना सामावून घेण्यात येणार असल्याचे म्हटले आहे. नांदेड शहरातील नवा मोंढा भागातील मामडे कृषी सेवा केंद्र आणि संतोष बीजगुणा केंद्रावर काल धाड टाकून अनुक्रमे 1026 व 1213 बोगस सोयाबीनच्या बॅग जप्त केल्यानंतर कृषी अधिकारी पडवळ आणि नितीन देशपांडे यांनी संबंधित किरकोळ विक्रेत्याकडून पाठवलेल्या इतर बॅग परत मागवल्या आहेत. त्यानुसार आज मामडे कृषी केंद्रात 350 तर संतोष बीजगुणा केंद्रात 316 बॅग परत आल्या आहेत. अद्यापही अनेक बॅग परत येण्याची शक्यता असून इतर पेरलेल्या बॅगमुळे मात्र शेतकऱ्यांचे नुकसान होणार आहे. सदरील दोन्ही दुकानदारावर मात्र कोणतीच दंडात्मक कारवाई केली नसल्याचे कृषी अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्त झाल्यानंतर सहसा कुणाला न भेटणारे आणि कुणाशी संवाद न साधणारे अभिमन्यू काळे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी विविध विषयावर चर्चा केली. त्यात त्यांनी प्रशासनातील रिक्त असलेल्या कर्मचारी पदाबाबत विशेष तत्वाने सांगितले. नांदेड जिल्हा परिषदेअंतर्गत वर्ग क आणि ड मध्ये एकूण 15,062 पदे मंजूर असून त्यातील 676 पदे रिक्त आहेत. तर सरळ सेवेची मंजूर पदे 13,120 असून त्यातील 272 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद प्रशासनाने विविध भागातील 8 कर्मचाऱ्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात आल्याचे अभिमन्यू काळे यांनी सांगितले. तर 19 संवर्गातील एकूण 76 कर्मचाऱ्यावर निलंबनाची कार्यवाही करण्यात आली आहे, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी दिली आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी म्हणून कौतुकास्पद जबाबदारी पार पडल्यानंतर डॉक्टर निशिकांत देशपांडे यांची नियुक्ती नांदेड महानगरपालिकेच्या आयुक्तपदी झाली. त्यानंतर काही दिवसातच आयुक्त जी श्रीकांत यांची बदली सातारा मुख्य कार्यकारी अधिकारी पदी झाली. त्यामुळे महानगरपालिकेचा प्रभारी कारभार डॉक्टर निशिकांत देशपांडे यांच्याकडे आला आहे. महानगरपालिका प्रशासनातील मुख्य कार्यकारी या नात्याने त्यांनी नांदेडच्या विकासाचा आराखडा तयार केला असून शहराला safe city, clean city, green city, healthy city असे उपक्रम राबवणार असल्याचे त्यांनी म्हटले. त्यासाठी शहरात gym, swimming pool, jogging park, स्वच्छता शिबिर आदीचे आयोजन करणार असल्याचे प्रभारी आयुक्त डॉक्टर निशिकांत देशपांडे यांनी सांगितले. डॉक्टर देशपांडे यांना आतापर्यंत 7 वेळा उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी पदाचा बहुमान मिळाला असून त्यांची प्रशासनावर चांगली पकड आहे. त्यांच्या महानगरपालिकेच्या नेतृत्वाने शहराच्या विकासात मोठे बदल होतील अशी अपेक्षा आहे. नांदेड जिल्ह्यात डीएड बीएड धारकाची संख्या 10 ते 15 हजारावर आहे. त्यांना रोजगार नसल्यामुळे अत्यंत हालाकीचे जीवन जगावे लागत आहे. त्यांच्या समस्या जाणून घेऊन आंतरराष्ट्रीय मानव अधिकार यांच्या वतीने 31 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढण्यात येणार आहे. डीएड बीएड धारकांच्या अनेक समस्या आहेत. जिल्ह्यात जवळपास 10 ते 15 हजार डीएड बीएड धारक बेरोजगार आहेत. डीएड आणि बीएडचे शिक्षण पूर्ण करून शिक्षक होण्यास पात्र ठरलेल्या या शिक्षकांना टीईटी नावाची परीक्षा देऊन आपली गुणवत्ता सिद्ध करावी लागत आहे आणि या टीईटी परीक्षेत अभ्यासक्रमाव्यतिरिक्त प्रश्न विचारल्यामुळे शिक्षकांचे पास होण्याचे प्रमाण खूप कमी आहे. ही परीक्षा पास झाल्यावरही 100% नोकरीची हमी नाही. विनाकारण शासन त्रास देत असल्याची खंत डीएड धारकातून होत आहे. गेल्या महिन्यात 11 तारखेला जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देण्यात आले होते, पण त्यांच्यावर कुठलीही कारवाई न झाल्यामुळे 31 जुलै रोजी डीएड बीएड धारकांनी मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे, असे लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी सांगितले आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. जागा वाटपावरून राजकारण तापले, काँग्रेस राष्ट्रवादीत खल उखल सुरू. बोगस बियाणाच्या 700 बॅग आल्या परत, कृषी केंद्रावर अद्यापही कारवाई नाही. नांदेड जिल्हा परिषदेत रिक्त पदाचा प्रश्न ऐरणीवर, क आणि ड वर्गातील कर्मचाऱ्यांची संख्या जास्त. नजरेतील ड्रीम सिटी नांदेडमध्ये पाहणार प्रभारी आयुक्त डॉक्टर निशिकांत देशपांडे यांचा नांदेड विकासासाठी आराखडा. 31 जुलै रोजी डीएड धारकांसाठी मानवाधिकाराचा मोर्चा.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.